सामाजिक प्रतिष्ठान आणि शारदाताई फाउंडेशन यांच्या वतीने आज मोरे चिंचोरे येथे वटवृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. यामध्ये आज या ठिकाणी शंभर वडांची झाडे सुनीताताई gadakh, जयाताई gadakh यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. विशेष म्हणजे यशवंत वनराई या ठिकाणी जी सुरू करण्यात आली,
तर त्यांच्यावरच एक उखाणा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी माझ्या नंदांनी लावले वड पिंपळ संत्री आणि तुमच्याच आशीर्वादाने शंकरराव झाले मंत्री.
त्या माध्यमातून संपूर्ण newasa तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये एक वडाचं झाड आज या निमित्ताने लावले जाणार आहे. या उपक्रमासाठी सर्व परिसरातील महिला या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित असून याच ठिकाणी त्यांनी वडाची पूजा आणि आज वट सावित्री पौर्णिमा हा जो सण आहे तो अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा केलेला आहे.